मित्रांनो नमस्कार. आपल्या जीवनात बऱ्याचदा आपण आपल्या ध्येयापासून दूर जाऊ लागतो. याला भौतिक गोष्टींची आसक्ती कारणीभूत असते आणि ती त्यागणे आपल्यातील बऱ्याच जणांना अशक्य होऊन बसते. आज या गुरु आणि शिष्यांच्या कथेतून आपण त्यागाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. संत रामानंद नगराबाहेर आपल्या शिष्य गौतमसोबत चोपडीत राहत होते. शहरवासीयही त्यांचा आदर करत असत आणि त्यांना पुरेशी दान दक्षिणा देत असत. एके दिवशी अचानक संत गौतमला म्हणाले, आपण इथे बराच काळ थांबलो, चला आता कुठेतरी दुसरीकडे जाऊया. गौतमने उत्तर दिले, गुरुदेव, इथे तर बरेच दान दक्षिणा येते, काही दिवसांनी जाऊया. संत रामदास त्याला समजावत म्हणाले, बेटा, पैसा आणि वस्तू जमा करण्याशी आपला काय संबंध? आपण तर त्यागाचा मार्ग अवलंबला पाहिजे. असे बोलून साधू गौतमला घेऊन चालू लागले. गौतमने जमा केलेली काही नाणी त्याच्या बॅगेत लपवून ठेवली. दोघेही नदीकाठी पोहोचले. तेथे त्याने नाविकाला नदी पार करण्यास मदत करण्याची विनंती केली. नाविक म्हणाला, मी नदी पार करण्यासाठी दोन नाणी घेतो. तुम्ही लोक ऋषी महात्मा आहात, मी तुमच्याकडून एकच घेईन. साधूकडे पैसे नव्हते. ते आसन मांडून तिथेच बसले. संध्याकाळ झाली होती. नाविक म्हणाला, इथे राहणे धोकादायक आहे. चोर, लुटारू आणि जंगली प्राण्यांचा उपद्रव होईल. दुसरीकडे जा. जर तुमच्याकडे पैसे असतील तर मी तुम्हाला नदी ओलांडण्यास मदत करीन. धोक्याची बातमी ऐकून गौतम घाबरला. त्याने पटकन आपल्या पिशवीतून दोन नाणी काढली आणि नाविकाला दिली. होडीवाल्याने त्यांना नदीपलीकडे नेले. गौतम म्हणाला, पहा गुरुदेव, आज मी जमवलेले पैसेच उपयोगी पडले, पण तुम्ही धनद्रव्य जमा करण्याच्या विरोधात आहात. संत हसले आणि म्हणाले, जोपर्यंत नाणी तुझ्या पिशवीत होती तोपर्यंत आम्ही संकटात राहिलो असतो. चोर लुटारूंची भीती होती. त्यांचा त्याग करताच आपले काम झाले. आपण भयमुक्त झालो. म्हणून तर म्हणतो, त्यागातच सुख आहे.